सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषदेसाठी महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली आहे. दरम्यान 2 मार्च 2025 रोजी नाशिकमधील हुतात्मा अनंत कान्हारे मैदानावर बौद्ध धम्म परिषद घेतली जाणार आहे आणि या परिषदेच्या पार्श्वभूमीवर नुकतीच नाशिकमध्ये बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीला राष्ट्रीय रिपब्लिकन पार्टीचे सर्वेसर्वा अध्यक्ष रामदास आठवले, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्याचे विविध मंत्री आणि देशातील बौद्ध धम्मगुरू या परिषदेसाठी उपस्थित राहतील, अशी माहिती अर्जुन पगारे यांनी बैठकीत दिलेली आहे. रिपब्लिकन पार्टी आठवले पक्षाचे शहर अध्यक्ष आणि समाजरक्षक अर्जुन पगारे यांच्या संपर्क कार्यालयावर महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीकरता नाशिक शहरातील विविध भागातून आरपीआयचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. या बैठकीमध्ये बौद्ध धम्म परिषदेच्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं. समाजाच्या नागरिकांमध्ये जनजागृती कशी करावी आणि कार्यक्रम जास्तीत जास्त कसा यशस्वी करावा यासाठी बैठक घेण्यात आलेली आहे. यावेळी अर्जुन पगारे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. समाजातील सर्व नागरिकांपर्यंत या कार्यक्रमाची माहिती जास्तीत जास्त नागरिकांनी या कार्यक्रमाला येण्यासाठी त्यांना आवाहन करावं, तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून जनजागृती करावी, असे यावेळी अर्जुन पगारे यांनी सांगितले आहे.
येणाऱ्या 2 मार्च रोजी अनंत कान्हेरे गोल्फ क्लब मैदान येथे राज्यव्यापी बौद्ध धर्म परिषद ही आयोजित करण्यात आलेली आहे. युद्ध नको तर बुद्ध हवा, चलो बुद्ध की ओर या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती सन्माननीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब, तसेच केंद्रीय मंत्री किरण रिजिजू हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्याच्यानंतर देशातील सर्व भिक्खू संघ हा उपस्थित राहणार आहे. इतर देशातील सुद्धा भंते भिक्खू संघ हा मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. तर मी शहराच्या वतीने आणि समाज बांधवांना व Republican Party of India Athawale गटाचे कार्यकर्ते मी सर्वांना आवाहन करेल, विनंती करेल का आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. हजारोच्या नाही तर लाखोच्या संख्येने आपण उपस्थित राहा अशी मी आपल्याला विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय लहुजी, जय संविधान.
या बैठकीकरता श्याम गांगुर्डे, सोनू निकम, शेखर साळवे, बाळ साळवे, कुलदीप उबाळे, पंकज गांगुर्डे, दशरथ गांगुर्डे, अक्षय लोखंडे, तुषार सूर्यवंशी, विशाल पिल्ले, विजय केदारे, रोहित रोकडे, बंटी दोंदे, आरपीआय आठवले गटाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.